सन दोन हजार नऊच्या निवडणुकीपूर्वी देशातील पुनर्रचित मतदारसंघांमध्ये इचलकरंजी लोकसभा मतदारसंघाचे नामकरण हातकंनगले लोकसभा असे करण्यात आले. त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रारही केली, मात्र निवडणूक आयोगाने दखल घेतली नाही आणि एकाही लोकप्रतिनिधीने आवाज उठवला नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. इचलकरंजी शहर हे महाराष्ट्रातील मँचेस्टर शहर असून वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र आहे. शहराची लोकसंख्या पाच ते सहा लाख आहे. इचलकरंजी शहर कोल्हापूर शहरानंतर सर्वात मोठे शहर आहे. दोन हजार बावीसमध्ये इचलकरंजी शहराला महापालिकेचा दर्जा मिळाला. शहरामध्ये प्रांत कार्यालय, दिवाणी, दिवाणी न्यायालय, राज्य सरकार, केंद्र सरकारचे कार्यालय, प्रमुख रुग्णालय, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम, देशातील एक महत्त्वाचे टेक्स्टाईल हब, राज्यातील वेगाने विकसित होणारे शहर आणि सर्वाधिक जी एस टी भरणारे शहर आहे. राज्यातील काही निवडक शहरांपैकी शहर. शहर परिसरात साखर कारखानदारी व औद्योगिक वसाहत, तीन पोलीस ठाणी आहेत. तरी या शहराला ना जिल्ह्याचा दर्जा आहे, ना तालुक्याचा, ना रेल्वेचा, ना महामार्गाचा. इचलकरंजी शहराचा झपाट्याने विकास झाला आहे. देशातील सर्व राज्यातील नागरिक रोजगाराच्या निमित्ताने शहरात स्थायिक झाले आहेत. अंग मेहनतीचे शहर असा लौकिक आहे. इचलकरंजी नगरी हे जिल्ह्याला लाजवेल असे महत्त्वाचे शहर आहे. एकूणच शहराचा ऐतिहासिक आणि राजकीय इतिहास पाहिला तर इचलकरंजी शहराला लोकसभा मतदारसंघ असेच नाव योग्य आहे. मात्र राजकीय स्वार्थापोटी इचलकरंजी शहर हे एक ना एक अनेक कारणांनी वंचित राहिले. निवडणुकीच्या निमित्ताने इचलकरंजीमध्ये अनेक बड्या नेत्यांच्या सभा होतात. इचलकरंजी शहर हे सर्व सुविधांनी युक्त मध्यवर्ती ठिकाण आहे. याशिवाय इचलकरंजी शहर हे शहर कर्नाटक सीमेपासून जवळ असल्याने महत्त्वाचे आहे. इचलकरंजी लोकसभेत एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत इचलकरंजी शहराचे नाव राजकीय नकाशावरून पुसले गेले आणि इचलकरंजी लोकसभेचे नामकरण हातकंनगले लोकसभा असे करण्यात आले. दोन हजार नऊ नंतर हातकंनगले लोकसभा मतदारसंघ निवडणुकीला सामोरे गेला आहे. मागील दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसमध्ये हातकंनगले लोकसभा मतदारसंघ याच नावाने लढवला गेला होता. आता आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत इचलकरंजी शहर इचलकरंजी लोकसभा असे नामकरण व्हावे अशी मागणी नागरिकांतून पुढे येत आहे. यासाठी निवडणूक आयोगाने इचलकरंजीच्या अपेक्षा लक्षात घेऊन शहरावर होणारा अन्याय दूर करावा अशी मागणी शहरातील नागरिकांतून होत आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.